कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर मृत्यूच्या थैमानानंतर एक शांतता पसरली. अठरा दिवस चाललेल्या या महायुद्धाने असंख्य विधवा, अनाथ मुले आणि रक्ताने माखलेला इतिहास मागे ठेवला. या शोकाकुल व्यक्तींमध्ये एक होती उत्तरा. ती धाडसी अभिमन्यूची पत्नी होती, जो चक्रव्यूहात लढताना धारातीर्थी पडला होता. तिचं दुःख प्रचंड होतं, पण तिच्या दुःखाला अजून एक महत्त्व होतं. तिच्या गर्भात पांडव व कुरुवंशाचं अखेरचं आशास्थान वाढत होते. ते म्हणजे अभिमन्यूचं न जन्मलेलं मूल. काळ सरत गेला, पण उत्तराला तिचं दुःख विसरता आलं नाही. राजवाड्याचा प्रत्येक कोपरा अभिमन्यूच्या आठवणींनी भरून गेला होता. त्याचा हसरा चेहरा, त्याचा जिद्दी स्वभाव आणि त्यांनी एकत्र बघितलेली स्वप्ने. गर्भावर हात ठेवत ती स्वतःला धीर देत असे. त्या बाळात तिला अभिमन्यूचं अस्तित्व जाणवत असे. पुढे तिने ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत ती त्या मुलाचं रक्षण करेल. कारण तो फक्त तिचा मुलगा नव्हता, तो एक संपूर्ण वंशाचा वारसदारसुद्धा होता. पण उत्तराचं संकट तिथेच संपलं नाही. युद्धानंतरच्या सुडाच्या भावनेतून द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामाने एक भयानक निर्णय घेतला. त्याने स्वतःकडचे ब्रह्मास्त्र सोडले, ज्याचा उद्देश होता पांडव वंशाचा शेवटचा खुणा संपवणे, ज्यामध्ये उत्तराच्या गर्भातील मूलसुद्धा होते. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशाच नवीन रामायण आणि महाभारतातील कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. चला तर कथेत पुढे जाऊया. ब्रह्मास्त्र आकाशातून वेगाने येत असताना उत्तरा घाबरून पांडवांकडे धावली. ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी ओरडली, माझ्या मुलाला वाचवा. अनेक संकटांचा सामना केलेल्या पांडवांसमोर हे एक अशक्य आव्हान होतं. ब्रह्मास्त्रासमोर ते सर्व शक्तिहीन झाले होते, कारण ब्रह्मास्त्राला कोणतीच शक्ती हरवू शकत नाही. त्याचवेळी भगवान श्रीकृष्ण समोर आले. पांडवांचे रक्षक असलेले भगवान श्रीकृष्ण निर्धाराने पुढे आले. त्यांनी शांत आवाजात म्हटलं, घाबरू नकोस उत्तरे, मी तुझ्या मुलाचं रक्षण करीन. सुदर्शन चक्राची तेजस्वी चमक दिसत असताना भगवान श्रीकृष्णाने आपल्या शक्तीने उत्तराच्या आजूबाजूला एक अभेद्य कवच तयार केलं. ब्रह्मास्त्र तीव्र वेगाने येत असताना ते कवच आडवे आले आणि शस्त्राचे प्रचंड प्रभाव सुदर्शन चक्राच्या कवचामुळे असफल झाले. उत्तरा आपल्या गुडघ्यावर कोसळली. भगवान श्रीकृष्णाचे आभार मानत ती म्हणाली, तुम्ही फक्त माझ्या मुलालाच नव्हे तर संपूर्ण पांडव वंशाला वाचवलं आहे.
भगवान श्रीकृष्णाने मंद स्मित हास्य करत उत्तराकडे पाहिलं आणि ते म्हणाले, हा मुलगा महान होणार आहे उत्तरे. तो एका नवीन युगाचा आरंभ करेल आणि या भूमीवर शांतता प्रस्थापित करेल. पुढील काही महिन्यात भगवान श्रीकृष्णाचे शब्द उत्तरेला आधार देत राहिले. जेव्हा प्रसूतीचा क्षण आला, तेव्हा राजवाड्यात तणाव आणि आशा भरलेली होती. काही क्षणातच एक नवजात बाळाचा रडण्याचा आवाज राजवाड्यात घुमला. पांडव वंशाच्या शेवटच्या आशेचा जन्म झाला होता. त्या मुलाचं नाव परीक्षित असे ठेवण्यात आले. उत्तराने जेव्हा पहिल्यांदा परीक्षितला आपल्या हातात घेतले, तेव्हा तिने त्याच्या कानात एक वचन दिले. ते वचन म्हणजे, ती म्हणाली, मी तुला तुझ्या अभिमन्यू आणि आजोबा अर्जुनसारखाच शूरवीर आणि यशस्वी राजा बनवेल. परीक्षित एक वेगळाच मुलगा होता. लहानपणापासूनच तो हुशार, उत्सुक आणि न्यायप्रिय होता. पाचही पांडव म्हणजेच युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव तसेच महर्षी व्यास आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या शिकवणीखाली त्याचं पालनपोषण होत होतं. पण उत्तरा, त्याची आई, ही त्याच्या आयुष्यातील खरा प्रेरणेची मूळ होती. तिचा धीर आणि मातृत्वाचं प्रेम यामुळेच परीक्षित एक महान राजासाठी तयार होऊ शकला. त्याची आई उत्तरा नेहमी त्याला त्याच्या वडिलांची म्हणजेच अभिमन्यूची गोष्ट सांगत असे. ती त्याला सांगत असे, तुझ्या वडिलांनी फक्त युद्धात शौर्य दाखवलं नाही, तर ते एक जबाबदार आणि मानवी मूल्यांनी भरलेलं जीवन जगले. तुझ्या रगांमध्ये त्यांचं रक्त वाहत आहे. त्यांच्या वारशाला अभिमान होईल असं तुला वागायला हवे. परीक्षित तिच्या प्रत्येक शब्दांवर लक्ष केंद्रित करत असे आणि त्या शिकवणीनुसार जगण्याचा निश्चय करत असे. जसंजसं परीक्षित मोठा झाला, तसतसे त्याचं भविष्य स्पष्ट होऊ लागलं. पांडवांनी हे ठरवलं की परीक्षिताला राज्याच्या जबाबदाऱ्या सोपवण्याची वेळ आली आहे. त्याच्या राज्याभिषेकाचा दिवस आला. तो फक्त परीक्षितासाठीच नव्हे, तर संपूर्ण हस्तिनापूरसाठी खूपच आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस होता. राज्याभिषेक बघण्यासाठी प्रचंड लोक जमले होते. त्यांच्या डोळ्यात आशा होती. परीक्षिताने गादीवर बसून राज्याचा स्वीकार केला. एका कोपऱ्यात उभी असलेली उत्तरा आनंदाने आणि अभिमानाने भरून गेली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, कारण लहानपणी तिने त्याला दिलेलं वचन आता खरं झालं होतं.
राजा बनल्यावर परीक्षिताच्या समोर अनेक आव्हाने होती. प्रांतामधील उठाव, सरदारांमधील वादविवाद आणि शत्रूच्या हल्ल्याचं सततचं सावट या सगळ्याला त्याने खंबीरपणे तोंड दिले. पांडव व भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणुकीने तो प्रत्येक समस्या एकदम शांत डोक्याने सोडवत असे. त्याच्या न्यायप्रिय निर्णयांमुळे लोक त्याच्यावर नितांत प्रेम करू लागले. एकदा झाले असे की परीक्षित आपल्या आईसोबत बसला असताना त्याने तिच्याकडून एक सल्ला मागितला. उत्तरा त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, परीक्षित, राजाची खरी ताकद त्याच्या तलवारीत नसते, तर ती त्याच्या अंतःकरणात असते. तू प्रेम आणि करुणेने राज्य कर. हेच तुझं सामर्थ्य आहे आणि तेच तुला या राज्याला एकत्र ठेवायला खूप जास्त मदत करेल. आईच्या या शब्दांनी परीक्षिताला मार्गदर्शन मिळालं. त्याच्या राज्यकालात हस्तिनापूर पुन्हा सुवर्णकाळ अनुभवू लागलं. युद्धानं उद्ध्वस्त झालेल्या भूमीला त्याने पुन्हा उभा केलं. शेतकरी सुखाने नांगरू लागले, व्यापारी मार्ग पुन्हा सुरू झाले आणि सर्व मंदिरांमध्ये भक्तिभावाने रोज प्रार्थना ऐकू येऊ लागल्या. परीक्षिताने न्याय व नीतिमत्ता यांनी हस्तिनापूरच्या लोकांची मनेसुद्धा जिंकली. संपूर्ण राज्यात व्यस्त असूनसुद्धा परीक्षित कधीही आपल्या आईला विसरला नाही. तो नेहमी तिच्याकडून सल्ला घेत असे, तिच्या ज्ञानाला खूपच महत्त्व देत असे. उत्तरा जरी राजकीय जीवनातून मागे झाली होती, तरी ती त्याच्यासाठी एक प्रेरणादायी शक्ती होती. एका सायंकाळी हस्तिनापूरच्या उत्सवाच्या तयारीत गजबजलेला राजवाडा बघत परीक्षित आपल्या आईजवळ आला. ती मंदिराच्या अंगणात प्रार्थना करत होती. परीक्षित तिच्याजवळ जाऊन बसला आणि आपल्या आईला म्हणाला, आई, कसं जमलं तुला इतकं सगळं सहन करायला आणि तरीसुद्धा मला तू नेहमीच योग्य मार्ग दाखवला आहे. उत्तरा त्याच्यावर हसली. तिच्या डोळ्यात आयुष्यभराचा अनुभव होता. ती परीक्षितला म्हणाली, परीक्षित, हा फक्त धीर नव्हता, तो विश्वास होता. तुझ्यावर, भगवान श्रीकृष्णांच्या वचनांवर आणि या गोष्टीवर की कितीही अंधार झाला तरी सूर्य दुसऱ्या दिवशी पुन्हा उगवतोच. तू माझ्यासाठी तो उगवलेला सूर्य आहेस, परीक्षित. आईच्या या शब्दांनी परीक्षिताच्या हृदयात खोलवर ठसा उमटवला. उत्तरा मात्र हळूहळू राजवाड्याच्या व्यवहारांपासून दूर होत गेली. तिने आपलं उर्वरित आयुष्य ध्यान आणि प्रार्थनेत व्यतीत केले. राजवाडा गजबजलेला असला तरी ती शांतपणे तिच्या जगात समाधानी होती, कारण तिची जबाबदारी आता पूर्ण झाली होती.
काही वर्षांनी उत्तरा वृद्ध झाली. परीक्षित, आता एक मोठा आणि प्रिय राजा, नेहमी तिच्या कक्षात आशीर्वाद घेण्यासाठी जात असे. एका दिवसाच्या शांत संध्याकाळी उत्तरा आपल्या पलंगावर पडून होती. तिने परीक्षिताला जवळ बोलावले आणि त्याला म्हणाली, परीक्षित, लक्षात ठेव, राजाची खरी ओळख त्याच्या संपत्तीमध्ये किंवा लढ्यांमध्ये नसते. ती त्याने लोकांच्या जीवनावर केलेल्या प्रभावात आणि त्यांच्या जीवनात आणलेल्या शांततेत असते. तू मला खूप अभिमान वाटावा असा राजा झाला आहेस. हे ज्ञान तुझ्यासोबत घेऊन जा आणि तुझं राज्य पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवलं जाईल. आईची ही गोष्ट ऐकून परीक्षिताच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिचे शब्द त्याच्या मनात खूपच खोलवर रुजले. उत्तरा हळूच डोळे मिटून शांत हसली आणि त्या शांत क्षणात तिने तिचा शेवटचा श्वास घेतला. तिच्या आयुष्याचं कार्य आता पूर्ण झाले होते. हस्तिनापूरच्या प्रजेला आपली मातृसमान राणी गमावल्याचं खूप जास्त दुःख झालं. पण उत्तरेची स्मृती आणि तिचं योगदान अमर राहिलं. परीक्षिताने तिच्या शिकवणुकीवर चालत राज्य केले आणि तिचं जीवन त्याच्या व तिच्या पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणा बनलं. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.